जळगाव इथं मंगळवारी जिल्हा नियोजन मंडळाची बैठक मध्ये सुरुवातीस राज्याचे दिवंगत उपमुख्यमंत्री स्वर्गीय अजितदादा पवार यांच्या प्रतिमेस पुष्प अर्पण करून त्यांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. त्यानंतर अजित पवार यांच्या जिल्ह्यातील आठवणींसंदर्भात विविध विकास कामं, बैठकां यांसंदर्भात जिल्हा नियोजन समितीत चित्रफीत दाखवण्यात आली. जलसंपदा मंत्री गिरीश महाजन यांनी अजितदादांना भावपूर्ण श्रद्धांजली व पालकमंत्री गुलाबराव पाटील यांनी देखील भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण केली. या जिल्हा नियोजन मंडळाच्या बैठकीत आमदार मंगेश चव्हाण आमदार आक्रमक झाले. कारण असं की जिल्ह्यातील दूध भेसळीचा गंभीर विषय आज झालेल्या जिल्हा नियोजन मंडळाच्या बैठकीत तयारीनं वर आला. दूध भेसळीचा प्रश्न थेट जनतेच्या जीवाशी खेळला जातोय, कारण मुलांचं आरोग्य संबंधित असलेल्या या प्रकरणांकडे दुर्लक्ष करता येणार नाही, असा ठाम इशारा पालकमंत्री गुलाबराव पाटील यांनी दिला. बैठक संपल्यानंतर झालेल्या पत्रकार परिषदेत त्यांनी दूध भेसळ करणाऱ्यांना कोणतीही परिस्थितीत माफी मिळणार नाही. पालकमंत्री गुलाबराव पाटील जिल्ह्यातील बहुतांश लहान मुले दररोज दूध पितात, अशा परिस्थितीत दुधात भेसळ होणं अत्यंत गंभीर आहे. तसेच जिल्ह्यातील सहकारी दूध संघ संपवण्याचा प्रयत्न सुरू असल्याचा आरोप केलाय. कारण अन्न व औषध प्रशासन विभागाकडून नियमित तपासणीसाठी घेतले जातात, मात्र खाजगी डेअरीची तपासणी होत नसल्याचा आरोप करण्यात आलाय. या बैठकीला पालकमंत्री गुलाबराव पाटील, मंत्री जलसंपदा गिरीश महाजन, वस्त्रोद्योग मंत्री संजय सावकारे, माजी मंत्री अनिल पाटील, आमदार राजूमामा घोडे, आमदार मंगेश चव्हाण, आमदार चंद्रकांत सोनवणे, आमदार चंद्रकांत पाटील, आमदार किशोर पाटील, आमदार अमोल पाटील, जिल्हाधिकारी रोहन घुगे, जिल्हा पोलीस अधीक्षक माहेश्वर रेड्डी, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी मीना करनवाल, महापालिका आयुक्त ज्ञानेश्वर ढेरे, निवासी जिल्हा उपाधिकारी वैशाली चव्हाण, जिल्हा नियोजन अधिकारी विजय शिंदे उपस्थित होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.